खाद सापडे बोध खरा. या उक्तीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आपण एवढंच म्हणू शकतो. छत्रपती म्हणजे काय, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे काय? तर कलमी कलमही नव्हता आणि कायदाही नव्हता त्या काळामध्ये, कलमही नव्हता आणि कायदाही नव्हता, तरी सुद्धा सुखी होती प्रजा, तरी सुद्धा सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर बसला होता माझा शिव माझा शिवछत्रपती राजा, माझा. आपण बघतो, आपण दीड जीबी आणि दोन जीबीच्या डेटावरती दिवसभर उड्या मारत असतो, दिवसभर टिंगल टवाळी करत असतो. पण छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास तुमच्या आमच्यामध्ये नसानसामध्ये भिनला पाहिजे, त्यांचा इतिहास आपण अंगीकारायला पाहिजे. त्याच उद्देशातून असं म्हणावं वाटतं की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या अवघ्या पंधराव्या सोळाव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरामध्ये जाऊन शपथ घेतली की मी हे राज्य स्थापित करीन, स्वराज्य हे राज्य स्थापित करीन, असे त्यांनी वयाच्या पंधराव्या वर्षी शपथ घेतली. पण आज आपण बघतो वयाच्या पंधराव्या वर्षी आपली दहावी सुद्धा झाली नसते आणि दहावीच्या अगोदर आपण नववी आठवी मध्ये सुद्धा कॉप्या करून दहावी बारावीचा वर्ग पास होण्याचा प्रयत्न करत असतो. पण आज सध्या आपण जर बघितलं दहावी आणि बारावीचे दहावीचे पेपर एकवीस फेब्रुवारी पासून स्टार्ट होत आहे आणि बारावी काळोखावर आपल्या शत्रूवर जर चाल करून जर जायचं असलं तर काळोखाचा फायदा घेऊन गनिमी काव्याने छत्रपती शिवाजी महाराजांनी जास्तीत जास्त लढाया करण्याचा प्रयत्न केलेला आहे असं मला म्हणावं वाटतं. छत्रपती शिवाजी महाराज यांची तलवार म्हणजे काय, त्यांचा घोडा म्हणजे काय? छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोड्याबद्दल, तलवारीबद्दल आणि मावळ्यांबद्दल असं म्हणावं वाटतं की विजेसारखी तलवार तो चालवून गेला, विजेसारखी तलवार तो चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हादरवून गेला. मुठभर मावळ्यांना घेऊन, मुठभरच मावळे होते, कमी मावळे होते, दहा वीस तीस हजाराच्या वरती मावळे नव्हते, पण मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांशी लढून गेला. अरे हजार असतील जाती, अरे हजार असतील धर्म आणि लाख असतील जाती, पण या सर्वांना एकत्र गुंफणारा माझा एकच राजा शिवछत्रपती, माझा एकच राजा शिवछत्रपती. अशा पद्धतीने जर आपण बघण्याचा प्रयत्न जर केला तर त्यांनी लाखो जाती, धर्म, पंथ यांना जोडणारा दुवा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आज आपण आपल्या गाव खेड्यामध्ये, शहरामध्ये वावरत असताना बघतो, दोन जर मित्र असतील, आज सध्याचं रील्स व्हायरल होत आहे इंस्टावरती, फेसबुकवरती, इकडे तिकडं, की दोन मित्र असतात, दोन मैत्रिणी असतात, एक निळा, एक भगवा, एक पिवळा, एक हिरवा, असे झेंडे घेऊन आपण आपापसामध्ये लढाई लढाया करत आहोत. एकमेकांच्या खांद्यावरती एकमेकांच्या जाती, धर्म, पंथाचे झेंडे घेऊन, कापड, मी तर त्याला कापड म्हणजे झेंडेही म्हणणार नाही, ते आपण घेऊन मिरवत आहोत. पण मला असं तुम्हाला म्हणावंसं वाटतं, एक विद्यार्थी या नात्यानं, शिक्षक या नात्यानं असं सांगावंसं वाटतं की तुम्ही कधीही, तुम्ही कोणताही व्यक्ती आज यशस्वी झाला किंवा नाही झाला तरी सुद्धा तुम्ही तुमच्या धर्माचा पगडा तुमच्या डोक्यावर असला पाहिजे. मान्य आहे, शंभर टक्के मान्य आहे.
पण तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर दरवाजातून बाहेर जर गेले तर तुमच्या डोक्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास असला पाहिजे, एवढं मला म्हणावं असं वाटतं. जे नाही करून महत्वाचं म्हणजे याच्यात असं म्हणावं असं एक निष्पन्न होतं की ज्यातून आपण आपल्या जाती धर्म पंथ घराघरात मानतो ना मानतो हा विषय वेगळा आहे, पण त्यांचा सर्व धर्म समभावतेचा इशारा आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आज सुद्धा चारशे साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा आजही जिवंत आहे. आज आपण बघितलं की आपला आरमार जे आहे सैनिक, पाण्यातलं सैनिक, त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा लोगो आता एक सहा महिने एक वर्षापूर्वी घेतला गेलेला आहे. म्हणजे त्यांचा जो तेव्हाचा जो इतिहास आहे त्यांनी कशा प्रकारे गनिमी काव्याने शत्रूवर चाल करून गेले आणि आज सुद्धा तो इतिहास, तो इंजिनियरपणा, आपण आज इंजिनियर जर बघण्याचा प्रयत्न केला तर आज एक भिंत बांधली तर दहा दहा बारा महिन्यामध्ये ती पडण्याची शक्यता जास्त असते, दाट असते, नाईन्टी पर्सेंट असते. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या एकाही किल्ल्याला तडा गेला नाही आणि आज आपण बघतो तो तडा न जाण्याचं कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे त्यामध्ये प्रामुख्यानं त्यांच्या इतिहासामध्ये त्यांनी विज्ञानवाद हा जपवणूक करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण जर त्यांच्या वैयक्तिक वैवाहिक जीवनाकडे जर बघितलं तर छत्रपती शिवाजी